santosh deshmukh हत्या प्रकरणाचा सीआयडी आणि एसआयटी कडून तपास सुरू आहे. संपूर्ण राज्याला हादरवून सोडणाऱ्या या प्रकरणात नवनवीन माहिती रोज समोर येते. आता संतोष देशमुखांच्या पत्नी अश्विनी देशमुख यांनी सीआयडीच्या अधिकाऱ्यांसमोर जबाब नोंदवलाय. या जबाबात अश्विनी देशमुखांनी एक धक्कादायक माहिती सांगितली आहे. walmik karad आणि विष्णू चाटे यांनी महिनाभरापूर्वीच संतोष देशमुख यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्यामुळे संतोष देशमुख हे प्रचंड अस्वस्थ होते, असंही अश्विनी देशमुख यांनी सीआयडीला सांगितलंय. त्यामुळे walmik karad यांच्या अडचणीत आणखीनच वाढ होण्याची शक्यता आहे. अश्विनी देशमुखांनी आणखी काय काय आपल्या जबाबात सांगितलंय जाणून घेऊयात पुढील काही मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. अश्विनी देशमुख यांनी दिलेल्या जबाबात त्यांनी सांगितलंय की नोव्हेंबर महिन्यात walmik karad आणि विष्णू चाटे यांनी संतोष देशमुखांना धमकी दिली होती. तेव्हापासून संतोष देशमुख हे प्रचंड अस्वस्थ होते, असंही अश्विनी देशमुख म्हणाले आहेत. अश्विनी देशमुख यांचा हा जबाब 3 जानेवारीला नोंदवण्यात आलाय. सीआयडीने या प्रकरणात walmik karad वगळता उर्वरित आरोपींवर मोक्का लावला होता. मात्र walmik karad यांच्यावरही मोक्का लावण्यात यावा अशी मागणी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी केली आहे. दरम्यान संतोष देशमुखांचे भाऊ dhananjay deshmukh यांनी सीआयडीच्या तपासाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करत मस्साजोग गावातील टावरवर चढून आंदोलन केलं. या आंदोलनाची त्यांनी आधीच घोषणाही केलेली होती. याच पार्श्वभूमीवर मस्साजोग गावातील टावर परिसरात प्रचंड मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. या संपूर्ण प्रकरणामुळे मस्साजोगचे गावकरी आक्रमक झालेले आहेत. आंदोलनाच्या स्थळी एसपी आणि डीवायएसपी दाखल झाले होते. तर मनोज जरांगे पाटील हे सुद्धा dhananjay deshmukh यांना टाकीवरून खाली उतरण्याची विनंती करत होते. हत्या प्रकरणात आरोपींवर मोक्का लावावा आणि अद्याप एका आरोपीला अटक झालेली नाहीये ती व्हावी यासह अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या. यात 5 प्रमुख मागण्या देशमुख कुटुंबाने केलेल्या आहेत. संतोष देशमुख यांच्याकडे खंडणी मागितल्याप्रकरणी वाल्मिक कराडला अटक करण्यात आली आहे. मात्र त्याच्यावर हत्येचा गुन्हा दाखल केलेला नाहीये. तो जाणीवपूर्वक केला नसल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय. वाल्मिक कराडवर सुद्धा हत्येचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी dhananjay deshmukh यांनी केली आहे. तर संतोष देशमुख यांच्या मुलीने आक्रमक होत म्हटलंय की शांततेत आंदोलन करतोय तरी न्याय का मिळत नाहीये, वाल्याला फाशी झालीच पाहिजे. तर sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचा तपास किती झालाय, यात काय काय घडलं याबाबत कुटुंबियांना सीआयडी कडून माहिती दिली जात नाहीये, ती माहिती देण्यात यावी असंही dhananjay deshmukh यांनी म्हटलंय. सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम किंवा सतीश मानशिंदे यांची नेमणूक करावी. अद्याप या प्रकरणी देशमुख कुटुंबियांनी मागणी केलेल्या सरकारी वकिलांची नेमणूक केली नसल्यानं यासाठी dhananjay deshmukh आंदोलनाचा पवित्रा स्वीकारलाय.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या चौकशीसाठी एसआयटी समिती स्थापन करण्यात आली आहे. त्या समितीमध्ये पंकज कुमावत यांची नेमणूक करावी अशी ही मागणी देशमुख कुटुंबाने केली होती, पण ती मागणी अद्याप पूर्ण झालेली नाहीये. एकंदरीत वाल्मिक कराडला हत्येच्या गुन्ह्यात आरोपी करा, वाल्मिक कराडवर सुद्धा मोक्का लावा, हत्या प्रकरणी आरोपी कृष्णा आंधळेला अटक करा, सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम, सतीश मानशिंदेंची नियुक्ती करा, एसआयटी समितीत पंकज कुमावत यांची नियुक्ती करा, हत्या प्रकरणाच्या सीआयडी तपासाची माहिती कुटुंबियांना द्या, अशा प्रमुख मागण्या करण्यात आलेल्या आहेत. या प्रकरणात आणखी काय काय समोर येईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र तुम्हाला या प्रकरणाविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai Takला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.